वाल्मिक कराडबाबत तुमची भूमिका काय?
मुख्यमंत्री
एक मिनिट, ते आहेत आता भूमिका काय बोलायची, ते माझ्या जवळचे आहेत तर आहेतच, त्यात काय मी नकारणार थोडं आहे. ते माझ्या जवळचे आहेत तर आहेतच, त्यात काय मी नकारणार थोडं आहे. कधीही केलेलं नाही.
मानसिक त्रास झाला तुम्हाला? मानसिक त्रास झाला याचा? तुमचं नाव?
विरोधकांकडून वारंवार असं म्हटलं जातं की बीडमध्ये त्यांना राजकीय आश्रय मिळतोय, बीडचे पालकमंत्री यांचा त्यांना खरं तर पाठिंबा आहे, समर्थन आहे आणि म्हणून कारवाई होत नाहीये.
एक लक्षात घ्या, कारवाई पहिल्या दिवशी झाली, पहिल्या दिवशी 4 आरोपी अटक झाले. बाकीचे जे काय आरोपी आहेत त्याबाबत पोलीस स्वतः लक्ष घालून त्यांना अटक करण्यासाठी जवळजवळ 8 वेगवेगळ्या टीम त्यांनी तयार केलेल्या आहेत आणि तेही नक्कीच त्यांना सुद्धा लवकरात लवकर अटक केली जाईल.
बीडच्या या प्रकरणानंतर
एक्स्टॉर्शनचं एक रॅकेट होतं असं पण म्हटलं जात आहे.
मुळामध्ये याच्यात एक्स्टॉर्शनचा प्रश्न आला कसा हा सगळा मुद्दा आहे. मला असं म्हणणं आहे की मी आत्ता जास्तीचं बोलण्यापेक्षा आदरणीय मुख्यमंत्री जे स्वतः गृहमंत्री आहेत त्यांच्याकडे जबाबदारी आणि ते स्वतः निवेदन करतो म्हणल्यानंतर हाऊसच्या बाहेर मी त्यांच्या मंत्रिमंडळातला एक मंत्री म्हणून आपल्याशी बोलणं म्हणजे हे कुठंतरी हाऊसचा अपमान केल्यासारखा वाटेल असं मला.
नाही, पण ते साहेब पंकजाताई म्हणतायत की धनंजय मुंडे यांचं पान सुद्धा हलत नाही वाल्मिक कराड यांच्याशिवाय.
पण सर एक प्रश्न असा आहे की जेव्हापासून हे प्रकरण तापलेलं आहे,
या वक्तव्याकडे नेमकं तुम्ही कसं पाहता?
तुम्हाला मंत्रीपद मिळू नये यासाठी देखील लॉबिंग करण्यात आली.
थेट तुमचं नाव त्यांच्याशी जोडलं जातं ज्यांच्यावरती आरोप आहेत.
हे बघा, एक लक्षात घ्या, लोकसभेच्या निवडणुकीपासून किंवा महायुतीचं सरकार आल्यापासून, महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गेल्यापासून ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत की माझा असेल किंवा पंकजाताईंचा असेल, जी खाली काम करणारी जी टीम आहे अशी असंख्य लोकांची टीम आहे, त्यामध्ये एक वाल्मिक कराड आहे. आता त्यांच्यावर गुन्हा दाखल होणं ते का केला आहे, कशामुळे झाला आहे, त्यांचा संबंध किती आहे, काय, या सर्व गोष्टी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांच्या निवेदनामध्ये स्पष्टपणाने येतील.
पण वाल्मिक कराडबाबत तुमची भूमिका काय?
एक मिनिट, एक मिनिट, ते आहेत आता भूमिका काय बोलायची, ते माझ्या जवळचे आहेत तर आहेतच, त्यात काय मी नकारणार थोडाच आहे.
मंत्री.